अंबरनाथमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय इनकमिंग आउटगोईंगला वेग आला आहे. शहरातील भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर नवे चेहरे दाखल होत असून आगामी पालिका निवडणूक रंगतदार होणार आहे. अंबरनाथ पश्चिमेच्या महिला उपाध्यक्षा पूजा रणदिवे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी बी केबिन रोडवरील भाजप कार्यालयात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्यात अनेक महिला आणि पुरुषांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. यावेळी राज जाधव, महेश जाधव, आकाश जाधव, आशिष जाधव, रोहित जाधव, विनायक जाधव, समर्थ गायकवाड, आसिफभाई, टिपू कुहारी, इबूभाई, सेवक गायकवाड, अंबिका जाधव, सुमन जाधव, सारिका जाधव, गौरी जाधव, योगिता जाधव, लक्ष्मी गायकवाड, साधनाताई इत्यादींनी भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रसंगी कार्यक्रमाला कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, आपा कुलकर्णी, दिलीप कनसे, संतोष शिंदे, कृष्णाबा सिसोदिया, पूनम जाधव, सापरा शेख, महिला अध्यक्षा कांचन मिश्रा, श्रद्धा गुंजाळ, रुपाली लठ्ठे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व महिला नागरिक उपस्थित होत्या. नव्या पक्षप्रवेशामुळे भाजपचा अंबरनाथमधील पाया आणखी मजबूत झाला असल्याचा दावा स्थानिक नेतृत्वाने केला आहे.